नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष शेवटच्या गुरुवारी काहीही कारणाने जर तुम्ही उद्यापन करू शकत नसाल तर मग काय करावे? हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. मित्रांनो, उद्या अठरा तारीख आहे, अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि याच दिवशी विवाहित महिला आपल्या गुरुवारचे उद्यापन करतील. पण बऱ्याचशा महिला अशा सुद्धा आहे, काही अडचण असेल, काही कारणाने बाहेरगावी जायचं आहे किंवा काहीतरी अडचण आली असेल, सुतक आलं असेल, काही कारण असेल, छोटं असेल, मोठं असेल, काही असेल, कोणतंही कारण असू द्या, त्या कारणामुळे तुम्ही जर या अठरा तारखेच्या गुरुवारी उद्यापन करू शकत नसाल तर तुमच्या मनात नक्की संभ्रम, प्रश्न निर्माण झाले असतील की मग काय करावं. मग बऱ्याचशा महिला काय करतात की कोणत्या दुसऱ्या महिलेला सांगतात की माझं उद्यापन जरा करून दे, तुझ्या घरी करून दे. पण याने प्रॉब्लेम काय होते की आपण ज्या एवढे गुरुवार, तीन चार गुरुवारचा जो उपवास व्रत केले, पूजापाठ केली, कथा वाचली, त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. जी महिला उद्यापन करेल तिला ते संपूर्ण फळ मिळेल. पण मग प्रश्न येतो की या गुरुवारी जो अठरा तारखेचा गुरुवार आहे त्या दिवशी तर आम्हाला उद्यापन जमत नाहीये, मग करू काय, किंवा काही अडचण आलेली आहे, मग काय करायचं? तर मग यासाठी एकच काम करायचं आहे, एकच उपाय तुम्हाला करायचा आहे. हा जो अठरा तारखेचा गुरुवार आहे त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकत नाही, व्रत करू शकत नाही, पूजापाठ करू शकत नाही, कथा वाचू शकत नाही, पण या दिवशी तुम्ही उपवास करा, मात्र फक्त उपवास करा, संध्याकाळी उपवास सोडा. मग उद्यापनचं काय, उद्यापन केव्हा करायचं? तर उद्यापन पुढच्या गुरुवारी करा, तेही चालतं. जर आपल्याकडून मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी काही कारणाने जर आपल्याकडून उद्यापन शक्य नसेल, काही अडचण असेल, काही सुतक असेल, काही कुठे जाणं येणं असेल, तर जमत नसेल शेवटच्या गुरुवारी, तर आपण दुसऱ्या कोणाला उद्यापन करायला सांगायचं नाही. आपण पुढच्या गुरुवारी उद्यापन करावं. हो, तो पौष महिना लागतोय, पौष महिन्याचा तो गुरुवार आहे तरी चालेल, काही हरकत नाही. लक्ष्मी आईला, लक्ष्मी मातेला सगळं काही मान्य असतं, सगळं काही माहीत असतं. फक्त आपण काही चूक करत नाही ना, आपण स्वतःहून तर काही चूक केली नाही ना, ते महत्त्वाचं आहे. तुमची खरं काहीतरी अडचण आहे, खरं तुम्हाला काहीतरी समस्या आहे, तुम्ही करू शकत नाही, मग उपवास करा आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही स्वतःच ते उद्यापन करा, पण दुसऱ्यांकडून करून घेऊ नका. पौष महिन्याचा गुरुवार आहे, पंचवीस तारखेला, त्या दिवशी क्रिसमस आहे, त्या दिवशी तुम्ही ते उद्यापन करा, चालेल. तुमच्या सोप्या साध्या पद्धतीने करा, पण तुमच्या हाताने तुम्ही स्वतः करा, घरात करा. या गुरुवारी जमत नाहीये, नका करू, फक्त उपवास करा आणि पंचवीस तारखेला उद्यापन करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि इतर महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.